नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज मी बनवते नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी सुद्धा स्वरच्या चीज कॉर्न ब्रेड. तर इथे मी पहिलं कॉर्न जे मी मागवलेलं आहे संडेला ऑनलाईन भाज्यांबरोबरच तेच आहे आणि त्याचे पदर सोडता सोडता सुटत नव्हते, म्हणून मी हे कॉर्न असं मागवत नाही. म्हणजे बराचसा वेळ ह्याच्यामध्येच जातो सोलण्यामध्येच आणि परत ते कणीस सोलण्यामध्ये आणि कचरा तर भयंकरच होतो. इथे मी संपूर्ण कॉर्न नाही सोललेला आहे, म्हणजे अर्धाच घेतलेला आहे. अर्धा इनफ आहे, कारण की फक्त ब्रेडवरतीच लावायचं आहे, त्याच्यामुळे अर्धा कॉर्नपासून पण जास्त होऊन जाईल. टाईम लावला तर 15 मिनटं माझी मका सोलण्यामध्ये आणि मक्याचे दाणे सेपरेट करण्यामध्येच गेली. तर इथे आता मक्याचे दाणे सेपरेट झालेले आहेत. आता कुकरमध्ये मी त्यांना बॉईल करून घेणार 2 शिट्ट्यांमध्ये, थोडंसं मीठ टाकणार. इथे मी ब्रेडला ना तूप लावलेलं आहे, बटर लावायचं होतं पण बटर ना मेल्ट व्हायला आणखीन वेळ गेला असता आणि सकाळची घाई तर तुम्हाला माहितीच आहे किती असते. वरतून सॉस लावलेला आहे, केचप, टोमॅटो केचप, आणि संपूर्ण ब्रेडला स्प्रेड करून घेतलेला आहे.
ब्रेडच्या टॉपिंगला ना
बॉईल केलेले कॉर्न आहेत ते पसरवून घेतलेले आहेत संपूर्ण आणि वरतून आता चीज भरभरून टाकायचं आहे, कारण की जेवढं चीज म्हणजे आपण टाकणार ना तेवढं जे मेल्ट झाल्यानंतर खूप छान वाटतं खाण्यासाठी आणि बघण्यासाठी सुद्धा. वरतून ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स टाकायचं आहे, जसं पिझ्झाला आपण टाकतो तसं. आणि माझ्याकडे ना पेरी पेरी मसाला होता, जर नसेल तर आपण काळी मिरीची पावडर वगैरे पण टाकू शकतो, छान लागते. तर पॅनवरती पण तूपच घेतलेलं आहे आणि मी आता खरपूस बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. आता इथे बससाठी किंवा शॉर्ट ब्रेकसाठी मखाना जो मी रेडी केलेला होता तो दिलेला आहे आणि पहा किती छान कलर आलेला आहे आणि तेवढाच क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत हे ब्रेड. आणि असं काही मुलांना टिफिनमध्ये दिल्यानंतर ना खरोखर ते कमीच पडतं आणि फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा सगळ्यांना दिलं जातं आवडीने. आता हे इथे मी तीन तरी भाग केलेले आहेत, पण बाकीच्या ब्रेडचे ना आणखीन 2 करायला सांगितले, कारण की फ्रेंड्सला द्यायला वगैरे ते इझी होईल म्हणून. तर इथे टिफिन पॅक झालेला आहे स्वरचा. आणि हा ब्रेडचा नाश्ता आहे ना तो गरम गरम खाण्यातच मजा आहे, कारण की तो क्रंचीनेस असतो त्याच्यामध्ये, क्रिस्पी असतो ब्रेड, त्यामुळे आम्ही तरी नंतरच खाणार. आणि आता इथे भाजी साफ करून घेतली मी, मेथीची भाजी बनवते मी आज. त्यासाठी कांदा कटिंग करून घेतलेला आहे, थोडीशी लसूण ठेचून घेतलेली आहे, फोडणीसाठी लसूण टाकले, हिंग, हिरवी मिरची आणि कांदा परतून घेतला आहे. आता कांदा नरम होईपर्यंत मी मेथीची भाजी आहे ती बारीक बारीक चिरून घेणार, स्वच्छ धुवून घेतलेली आहे त्याआधी. थोडीशी मेथीची पानं मी साईडलासुद्धा ठेवलेली आहेत, कारण की काही भाजी आली म्हणजे मेथी आली किंवा पालक वगैरे आलं की त्याचे पराठे किंवा थेपले वगैरे बनले जातात, त्याच्यामुळे थोडीशी मेथी मी ठेवलेली आहे साईडला. आता मी शेंगदाण्याच्या कूटमध्ये बनवणार आहे भाजी. तर बारीक चिरलेली भाजी मी कांद्यामध्ये मिक्स केलेली आहे, कांदा नरम झालेला आहे आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलेला आहे, वरतून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
परत एकदा व्यवस्थित मिक्स करून मग 1-2 सेकंदसाठी परत थोडे वाफ काढून घेईल, मग भाजी रेडी होईल. ते मी टायमाची बचत करते, कारण की मेथीची भाजी बनवली ती संध्याकाळसाठी बनवून ठेवलेली आहे. आणि आता इथे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत मी कुकरमध्ये. तर ही बटाट्याची भाजी मी आत्तासाठी बनवते, म्हणजे आमच्या टिफिनसाठी बनवते. तर इथे पहा मेथीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. आता हिला मी डब्यामध्ये पॅक करून ठेवणार. तर दुसऱ्या पॅनवरती मी जिरं मोहरी घेतलेली आहे, तेलामध्ये थोडी हिंग टाकले, हिंग आणि कढीपत्ता आणि उभी चिरलेली मिरची घेतले, बास, दुसरं काहीही घेणार नाही बटाट्याच्या भाजीसाठी. आणि अशीही सिंपल बटाट्याची भाजी खूप छान होते. एक कांदा उभा स्लाइस करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी आता फ्राय करून घेणार. आणि ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये ना मी पाण्याचा वगैरे वापर काही करणार नाही. काही लोकं पाणी वगैरे टाकतात, पण ही अशीच भाजी खूप छान लागते. थोडीशी हळद टाकलेली वरतून आणि मिक्स करून घेणार. कांदा आता नरम झालेला आहे माझा. आता बटाट्याच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्यासुद्धा मिक्स करणार त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकणार वरतून. मीठ टाकून झालं की परत एकदा व्यवस्थितपणे परतवून घेणार भाजीला, संपूर्ण मीठ सगळीकडे लागलं पाहिजे म्हणून. आणि परत झाकण ठेवून ना 1-2 सेकंदसाठी वाफ काढून घेणार. वाफ काढून झाल्यानंतर वरतून कोथिंबीर गार्निश करणार आणि मग भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. आता बटाट्याची भाजी आहे तर पुरी पाहिजेच आहे, कारण की मी श्रीखंड बाहेरून आणलेला आहे. तर आजचा बेत श्रीखंड पुरीचा आहे म्हणून सोबत बटाट्याची भाजी मी केली. तर इथे माझ्या पुऱ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत आणि आता मी टिफिन भरायला घेते. आणि हे असंच नेहमीचं माझं प्री प्लॅनिंग असतं, म्हणजे सकाळीच मी 2 भाज्या करते, एक सकाळसाठी असते आणि एक रात्रीसाठी असते. कसं रात्री आल्यानंतर मग थोडं रिलॅक्स पण बसता येतं, थोडा अभ्यास वगैरे घेता असतं आणि बाकीचीसुद्धा कामं काही छोटी मोठी असतातच. आणि तसं पण ट्रॅव्हलिंगमध्येच एवढा वेळ जातो की आल्यानंतर डायरेक्ट जेवणच पटापट करावं लागतं. त्यामुळे फक्त राईस आणि भाकरी असेल तर ते फटकन होऊन जातं आणि जेवण पण 9:30पर्यंत व्यवस्थितपणे केलं जातं. ह्याचा हजबंडचा टिफिन पॅक झालेला आहे आणि माझ्या टिफिनसाठी सुद्धा हेच आहे, फक्त वरण भात नाही आहे. मी निघाले माझ्या ऑफिसला आणि रस्त्याने भरपूरच धूळ आहे, त्यामुळे मास्क घालावाच लागतो कंपल्सरी मला तरी. संध्याकाळच्या जेवणामध्ये ही पहा ज्वारीची भाकरी केलेली आहे गरम गरम आणि सकाळचीच मेथीची भाजी आहे आणि आज स्वीटसाठी मी केलेली आहे खीर, ती तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच एंड होते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा. खूप छान छान कमेंट्स करता तुम्ही, अजूनही आजच्या व्हिडिओलासुद्धा छान छान कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.